प्राडा नावाच्या इटालियन फॅशन ब्रँडनं कोल्हापुरी चपलेची हुबेहूब नक्कल करून स्वतःच्या ब्रँडच्या नावासह बाजारात आणली. मेन्स फॅशन शोमध्ये याचं सादरीकरण झालं. त्याविरोधात Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरनं तातडीनं इटलीतील प्राडाचे संचालक पेट्रिझो बर्टेली यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत ही कोल्हापुरी चप्पल असल्याचं जाहीर केल्याची माहिती महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी शुक्रवारी दिली आहे. Prada Group corporate social responsibility प्रमुख लोरेन्झो बर्टेली यांनी महाराष्ट्र चेंबरशी पत्रव्यवहार केलाय. कोल्हापूरची ओळख आणि अख्ख्या महाराष्ट्राची शान असलेल्या कोल्हापुरी चपलेची जगभरात ओळख आहे. अलीकडंच प्राडा नावाच्या इटालियन फॅशन ब्रँडनं कोल्हापुरी चपलेची हुबेहूब नक्कल करून स्वतःच्या ब्रँडच्या नावासह बाजारात आणली आहे. तसंच मेन्स फॅशन शोमध्ये कोल्हापुरी चप्पलचा वापर केला गेलाय. ही चप्पल इटालियन असल्याचं भासवलं गेलंय. या प्रकारानं प्राडावर भारतीय सांस्कृतिक वारशाचा फायदा उठवल्याचा आरोप महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी केलाय. प्राडा कोल्हापुरीसारखी चप्पल एक लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीत विकत आहे, तर भारतीय कारागीर तीच चप्पल चारशे रुपयात बनवतात. या संदर्भात कोल्हापुरातील चप्पल बनवणारे कारागिरात नाराजी होती. राज्यातील काही कारागिरांनी या प्रकरणी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं लक्ष घालण्याची विनंती केली होती. राज्यातील आणि जगाची ओळख असलेल्या कोल्हापुरी चपलाची अस्मिता जाणून महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी प्राडा कंपनीकडे पत्रव्यवहार करून वस्तुस्थिती मांडली आहे. प्राडा मेन्स दोन हजार पंचवीस फॅशन शोमध्ये दाखवलेले चप्पल शतकानुशतके जुना वारसा असलेल्या पारंपरिक भारतीय हस्तकला पादत्राणं आहेत. भारतीय कारागिरीचं सांस्कृतिक महत्त्व आम्हाला कळालंय. जबाबदार डिझाईन पद्धती, सांस्कृतिक सहभाग वाढवणं आणि स्थानिक भारतीय कारागीर समुदायांशी अर्थपूर्ण देवाणघेवाणीसाठी संवाद उघडण्यास वचनबद्ध आहोत. उत्कृष्टतेचा आणि वारशाचा अतुलनीय दर्जा दर्शवणाऱ्या अशा विशेष कारागिरांना मूल्य प्राडाकडून जपलं जाणार आहे. चर्चेसाठी आणि बैठकीसाठी आम्ही तयार असल्याचं प्राडानं महाराष्ट्र चेंबरला कळवलंय. कलाकारांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी महाराष्ट्र चेंबर राज्यात एक्स्पो भरवतं. त्यात मूळच्या कोल्हापुरी चप्पलची महती देश आणि जगभर पोहोचवण्यासाठी एक मोठं व्यासपीठ महाराष्ट्र चेंबरकडून उपलब्ध करून दिलं जात आहे.